जीवनात सगळी लोक संपली तर चालतील, पण जी लोक आपल्यावर प्रेम करतात ती लोक कधीच दूर करू नका. आणि त्यातल्या त्यात अत्यंत महत्त्वाचा जो आपल्या जवळचा निकटवर्ती मित्र आहे ना दादा, त्या मित्राला कधीच दूर करू नका. कारण जीवनात एका मित्राची गरज आहे, प्रेम करणाऱ्या एका व्यक्तीची जीवनात गरज आहे. ते अनंत राऊत सांगतात ना, मित्राची गरज काय नाही का? दुःख अडवायला पुढे काय, पुढे काहीतरी आहे. हा, सगळेच विद्वान झाले. दुःख अडवायला उंबऱ्या सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र असला ना, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू, एक तू मित्र कर आरशा सारखा मित्र वनव्यामध्ये. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला हो, मित्र असला जवळ जर मनासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्ता काळ्या म्हणणारी गवळण आत्ताच म्हणते, नारदा जा घेऊन.